महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांना नडणारे पत्रकार तुषार खरात नेमके आहेत कोण, यांच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर आरोप करणारे आणि त्यां आणि सतत त्यांच्या कार्यशैलीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारे पत्रकार तुषार खरात हे सध्या चर्चेत आहेत. त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटी आणि पाच कोटी रुपयाचा खंडणीचा गुन्हा देखील दाखल करण्यात आला आहे. न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडी सुनावली असून त्यांनी कोठडीत चार दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग देखील केला आहे. त्यामुळे त्यांच्या तब्येतीबाबत चिंता व्यक्त केली जात आहे. पत्रकार तुषार खरात हे माण तालुक्यातील एक स्वतंत्र पत्रकार आहेत. ते त्यांच्या यूट्यूब चॅनल आणि सोशल मीडियाद्वारे अनेक राजकीय आणि सामाजिक विषयावर मतप्रदर्शन करतात. विशेषतः त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यावर विविध आरोप लावणारे व्हिडिओ प्रकाशित देखील केले आहेत. त्यामुळे ते चर्चेत आलेत. जयकुमार गोरे यांच्यावरती नेमके आरोप काय आहेत? तुषार खरात यांनी जयकुमार गोरे यांच्यावर भ्रष्टाचार, गैरव्यवहार आणि जनतेच्या हिताकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केले होते. त्यांनी आपल्या व्हिडिओमध्ये गोरे यांच्यावरील कथित घोटाळ्याविषयी माहिती दिली होती. त्यामुळे मंत्री गोरे यांची बदनामी होत असल्याचा आरोप सरकारकडून करण्यात आला आहे. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर तुषार खरात यांच्यावर दोन वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ॲट्रॉसिटी कायद्याखाली एक गुन्हा दाखल आहे, तर दुसरा पाच कोटी रुपयाच्या खंडणीचा आरोप देखील यावरती त्यांच्यावरती आहे. या आरोपानंतर त्यांना अटक करण्यात आली असून सध्या ते दहिवडी पोलिसांच्या कोठडीत आहेत. अटक झाल्यानंतर तुषार खरात यांनी चार दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग केला आहे, ज्यामुळे त्यांची तब्येत खालावत असल्याचे समोर आले आहे. तुषार खरात यांच्यावरील कारवाईनंतर महाराष्ट्रातील विविध पत्रकार संघटनांनी तीव्र निषेध नोंदवला आहे. त्यांचा आरोप आहे की कारवाई म्हणजे माध्यमांची गळचेपी करण्याचा प्रयत्न आहे. पत्रकारांना सत्य बोलल्यामुळे लक्ष्य केले जात असल्याचा आरोप करत त्यांनी खरात यांची तातडीने सुटका करण्याची मागणी देखील केली आहे. तुषार खरात यांची तब्येत चिंताजनक बनत आहे, त्यामुळे सरकारवर आणि प्रशासनावर दबाव वाढत चालला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू असून न्यायालयीन सुनावणी महत्त्वाची ठरणार आहे. पत्रकार तुषार खरात आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्यातील हा संघर्ष केवळ दोन व्यक्तीचा विषय नसून माध्यम स्वातंत्र्य आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी घटना आहे. हा संपूर्ण प्रकार पत्रकारितेच्या भविष्यासाठी निर्णायक ठरू शकतो. या बातमीवरती आपली काय प्रतिक्रिया आहे ते आम्हाला कमेंटद्वारे कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकन या बटनवरती क्लिक करा, जेणेकरून सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल.